नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. बीडमध्ये अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी पालकमंत्री अजित पवार हे आज सकाळी दहा वाजल्यापासून दौऱ्यावरती निघाले आहेत. चौसाळाजवळ असलेल्या एका पुलावरनं नदीचं पाणी वाहिल्यामुळे मोठं नुकसान झालेलं होतं आणि त्या ठिकाणी अजित पवार यांनी पाहणी सुद्धा केली आहे. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांना ह्या पुलाची उंची वाढवण्याची तसंच नदीपात्राचं रुंदीकरण आणि खोलीकरण करण्याच्या सूचना सुद्धा अजित पवारांनी केल्या आहेत. अजित पवार हे आज दिवसभर बीड जिल्ह्यामधल्या विविध ठिकाणी भेट देत पाहणी करणार आहेत.
ठरवून घेतलेल्या जमिनीचा पण आम्ही निर्णय घेतो. काल आम्ही फिरत असताना तुम्ही आमच्या टीव्हीला ऐकलं असेल की जिथं जिथं जमीन खरडून गेलेली आहे त्यांना अजून वेगळ्या पद्धतीनं कनेक्ट करतात, त्या त्या जिल्ह्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ती काय अडचण नाही. नाही नाही, रस्ता तरी नीट घेतलाय का? फक्त ह्याची आपल्याला हाईट वाढवली पाहिजे. आता मागच्या काळामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी या भागात, रायगड या भागात ज्यावेळेस अतिवृष्टी झाली त्यावेळेस आमच्या लक्षात आलं आपण पायपा टाकतो, त्या पायपाला सगळं सगाळ आणि काट्या काटे बिटे इथं दिसतात, ते अडकतं आणि ते प्लास्टिक अडकतं.